श्रीवर्धन तालुका कुणबी सहकारी पतपेढी तर्फे कुणबी रत्न व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचा 42वा वार्षिक अहवाल चेअरमॅन श्री संतोष टाकले, कुणबी समाज मुंबई अध्यक्ष श्री सुरेश भुवड, कुणबी समाज नेते बाळकृष्ण सोलकर, स्थानिक अध्यक्ष रत्नाकर लांबाडे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी श्री प्रकाश कदम, सुभाष भुवड व रामचंद्र आंबेकर यांना कुणबी रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी 10वी, 12वी व पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनीष अमृसकर, खजिनदार सुनील पवार, चेअरमॅन नितीन रामाणे तसेच असंख्य समाज कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी हेतल हुमने व तन्वी निवाते यांनी उपस्थितांचे आभार मानले.